हमीद शेख सर्वधर्म समभाव जोपासणारा निस्वार्थी उमेदवार, रिपाई नेते विलास सूर्यवंशी. निलंगा ही सर्वधर्म समभाव जपणारी भूमी म्हणून ओळखली जाते. या ठिकाणी सर्व जाती धर्मीयांचे सण उत्सव सर्वजण एकत्रित येऊन साजरे करतात. काँग्रेस पक्षाने हमीद शेख यांच्यासारखा सर्वधर्म समभाव जोपासणाऱ्या व्यक्तीला उमेदवारी देऊन खऱ्या अर्थाने एका कार्यकर्त्याला न्याय देण्याचं काम केलं. नगराध्यक्ष म्हणून हमीद शेख यांनी केलेलं काम आजही निलंगा शहरातील नागरिक विसरला नसून मागे त्यांना केवळ एक वर्षाची संधी मिळाली होती. निलंगा शहराच्या सर्वांगीण विकासासाठी हमीद शेख यांच्या सारख्या सक्षम उमेदवाराला पाच वर्षांसाठी नगराध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी द्यावी असं आवाहन रिपाई नेते विलास सूर्यवंशी यांनी केलंय. निलंगा नगरपालिका नगराध्यक्ष पदाचे उमेदवार हमीद शेख व नगरसेवक पदाच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ प्रभाग दहा व अकरा मध्ये आयोजित कॉर्नर बैठकीत ते बोलत होते. यावेळी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अभय साळुंके, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार हमीद शेख, नगरसेवक पदाचे उमेदवार गिरीश पात्रे, कौशल्या कांबळे, इलाही चौधरी, स्वाती सूर्यवंशी, राधिका पेटकर, डॉक्टर सेलचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अरविंद, माजी पंचायत समिती सभापती अजित माने, अंबादास जाधव, पंकज शेळके आदी उपस्थित होते. पुढे बोलताना सूर्यवंशी म्हणाले, हमीद शेख यांना नगराध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी मिळाली होती. या संधीचे सोने करून त्यांनी नगर परिषदेमध्ये ऐतिहासिक नियोजनबद्ध कार्यप्रणाली अवलंबून सक्षमपणे भरीव काम कार्य केले. प्रत्येक वार्डामध्ये सकाळी पाच वाजण्याच्या दरम्यान स्वतः जातीने हजर राहून नागरिकांचे प्रश्न अडीअडचणी जाणून घेऊन त्या तात्काळ सोडवून नागरिकांना दिलासा देण्याचं काम केले. शहरामध्ये सर्व महापुरुषांच्या जयंती दिनानिमित्त आणि विविध सामाजिक उपक्रम राबवून सर्व धर्म समभावतेचा आणि भाईचारा त्यांनी जोपासलाय. विविध समाजाच्या सामाजिक प्रश्नांच्या आंदोलनामध्ये सक्रिय सहभागी होऊन अनेक समाज बांधवांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून साथ दिली आहे. शहरामध्ये कधीही जाती अथवा धार्मिक तेढ निर्माण होऊ दिली नाही. सर्व जातीपाती धर्माच्या लोकांसोबत अत्यंत मैत्रीपूर्वक जिव्हाळ्याचे संबंध स्थापित करून सामाजिक बांधिलकी ठेवून सतत कार्य करणारा सामान्य कार्यकर्ता म्हणून त्यांची शहरामध्ये ओळख आहे. डोक्यावर बर्फ, तोंडात साखर व कामाच्या बाबतीत पायात भिंगरी लावून काम करण्याच्या कार्यशैलीमुळे सर्वांना ते हवे हवेसे वाटतात. कोणताही राग नाही, कोणताही लोभ नाही, कोणतीच प्रसिद्धी नाही, परंतु निलंगा मतदारसंघ पिळून काढलेला माणूस म्हणून हमीद शेख यांच्याकडे पाहिला जाते. शासन, प्रशासन आणि माणसं जोडण्याची कला त्यांच्यामध्ये असून आता अशा बहुआयामी नेतृत्वाला बळ देण्यासाठी त्यांना व त्यांच्या सोबतच्या उमेदवारांना मतदान रूपी आशीर्वाद द्यावेत असं आवाहन त्यांनी मतदारांना केलंय. या प्रसंगी मोठ्या संख्येने मतदार उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.